मित्रांनो, पोलीस भरतीचा जर असा अभ्यास करत असाल तर शंभर टक्के तुमचं सिलेक्शन होणार आहे. या व्हिडिओमध्ये पोलीस भरतीचा नेमका अभ्यास कसा करायचा आहे, प्रॉपर अभ्यास करून स्मार्ट वर्क करून सिलेक्शन कसं मिळवायचं, नव्वद प्लस गुण कसे घ्यायचे आहेत याबद्दल प्रॉपर तुम्हाला माहिती दिली जाणार आहे. आणि मित्रांनो, जे विद्यार्थी हा व्हिडिओ संपूर्ण बघतील शंभर टक्के गॅरंटी देतो त्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे पहिल्यांदा मैदानी चाचणी असते, नंतर लेखी चाचणी असते. मैदानी चाचणीमध्ये गुण किती असतात मैदानी चाचणीला? तर पन्नास गुण असतात. लेखी चाचणीला किती असतात? शंभर गुण असतात. मैदानी चाचणी पहिल्यांदा होते. मैदानी चाचणीमध्ये जर तुम्ही कट ऑफ मध्ये बसला, म्हणजे कमीत कमी कट ऑफ चाळीसचा पंचेचाळीसचा जसे जागा असते त्या पद्धतीने लागतो. कट ऑफ मध्ये बसला की तुम्ही लेखीसाठी पात्र होता. लेखीमध्ये मित्रांनो तुम्हाला नव्वद प्लस कमीत कमी गुण घेणे आवश्यक आहे. जर घेतले गुण मग तुम्ही तिथं कट ऑफ मध्ये दोन्ही मिळून कट ऑफ मध्ये बसता आणि तुमचं सिलेक्शन होत असतं. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, मागील जर तुम्ही कट ऑफ जर बघितले तर तुम्हाला जाणवेल की कमीत कमी एकशे तीस प्लस दोन्ही मिळून आपल्याला गुण हवे आहेत तर आपलं सिलेक्शन होतंय मित्रांनो. मग आपल्याला करायचं काय आहे, एकशे तीस पेक्षा आपण एकशे पस्तीस एकशे चाळीस गुण कसे घेऊ याचा विचार केला पाहिजे. मग तुम्हाला काय करायचं आहे, लेखी म्हणजे मैदानी चाचणी तुम्ही प्रॉपर नियोजन, तुम्हाला मैदानी चाचणीबद्दल तुम्हाला सांगतो काय आहे पहिल्यांदा, की मैदानी चाचणीमध्ये सोळाशे मीटर आहे, शंभर मीटर धावणे आहे आणि गोळाफेक, हे तीन इव्हेंट आहेत. मग सोळाशे मीटर धावणेमध्ये जर तुम्ही मित्रांनो वीस गुण घेतले, मी म्हणतो वीस पैकी चला तुम्हाला इथं अठरा मिळाले. परत शंभर मीटर धावणे मध्ये पुरुषांचं फक्त सांगतोय, पंधरा पैकी मी म्हणतो चला तुम्हाला या ठिकाणी दहा गुण मिळाले, पण गोळाफेक आउट ऑफ गोळाफेक जर इथं पंधरा मिळाले तर झाले किती मित्रांनो, पाच आणि पाच दहा, दहा तीन तेरा, हातच्याला एक आले मित्रांनो, जवळजवळ त्रेचाळीस म्हणजे चाळीस प्लस तुमचे गुण होतात. येस, म्हणजे तुम्ही कट ऑफ मध्ये बसताय. हे समजलं तुम्हाला की बाबा तुम्ही मैदानी चाचणीमध्ये शारीरिक चाचणीमध्ये तुम्ही कट ऑफ मध्ये बसला. कट ऑफ मध्ये बसल्यानंतर ना म्हणजे वर खाली मार्क होतात मित्रांनो, लक्षात घ्या. कट ऑफ मध्ये बसल्यानंतर नंतर येते लेखी चाचणी. किती गुणांची असते लेखी चाचणी? शंभर गुणांची असते. मग या लेखी चाचणीमध्ये आपले टार्गेट काय आहे की आपल्याला नव्वद प्लस गुण घ्यायचे आहे. मग त्यासाठी काय करायचं आहे याची स्ट्रॅटेजी तुम्हाला प्रॉपर सांगतो. तर विषय पहिल्यांदा लक्षात घ्या, लेखी चाचणीमध्ये कुठले कुठले असतात. अंकगणित आहे, बुद्धिमत्ता चाचणी आहे, सामान्य आहे, मराठी व्याकरण आहे आणि आता हे मोटार वाहन चालक व वाहतूक हे चालक पदासाठी फक्त आहे. सध्या आपण इथं हा विचार करणार नाही, फक्त एवढंच विचार करू आपण. ठीक आहे, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी, सामान्य, मराठी व्याकरण. म्हणजे समजा तुम्ही वाहन चालक पदासाठी फॉर्म भरलेला नाही, जे वाहन चालकसाठी फॉर्म भरणार आहे त्यांच्यासाठी सुद्धा ही स्ट्रॅटेजी उपयुक्त आहे. ठीक आहे, फक्त आपण आता सिलेबसमध्ये हा पॉइंट फक्त कट करतोय. तर बघा, नॉर्मल तुम्ही जिल्हा पोलीस भरतीसाठी फॉर्म भरलाय, जिल्हा पोलीस शिपाईसाठी, तर आता इथं अंकगणितात पंचवीस, जवळजवळ पंचवीस प्रश्न असतात. यस, परत बुद्धिमत्तात पण पंचवीस प्रश्न धरा, सामान्यांमध्ये पण पंचवीस प्रश्न धरा आणि मराठी व्याकरणमध्ये सुद्धा पंचवीस प्रश्न धरा. असे एकूण मित्रांनो शंभर प्रश्न असणार आहेत, शंभर प्रश्न असणार आहेत शंभर गुणांसाठी. नव्वद मिनिटं कालावधी असणार आहे, लक्षात घ्या, नव्वद मिनिटे कालावधी असणार. मग आता स्ट्रॅटेजी काय वापरायची? अंकगणित, समजा अंकगणितातला एखादा दुसरा प्रश्न अवघड असतो, तो चुकला आणि मी म्हणतो चला तुम्हाला लय नाही, फक्त तेवीस गुण मिळाले याच्यावर. ठीक आहे, तेवीस गुण मिळाले. बुद्धिमत्ता चाचणी, बुद्धिमत्ता चाचणीमध्ये मी म्हणतो चला चोवीस मिळाले, कारण बुद्धिमत्तामध्ये ॲक्युरसी असते, पंचवीस पैकी पंचवीस पण गुण घेतात मुलं. सामान्यान, सामान्यांमध्ये मी म्हणतो चला सामान्यान चालू घडामोडीमध्ये इथं बावीसच मिळाले. यस, आणि मराठी व्याकरणमध्ये पंचवीस आहेत, त्या ठिकाणी मी म्हणतो चला बावीसच मिळाले. तर मित्रांनो एकूण गुण किती झाले बघा, चार आणि चार आठ, आठ आणि तीन किती झाले, आठ आणि तीन अकरा, हाच्याला एक आले, म्हणजे दोन आणि दोन चार, चार आणि दोन सहा, सहा आणि दोन आठ आणि एक नऊ, एक्क्याण्णव. म्हणजे तुम्ही नव्वद प्लस इथं गुण घेऊ शकता. जर अशा पद्धतीनं जरी तुम्हाला गुण मिळाले तरी तुमचे नव्वद प्लस एक्क्याण्णव गुण होतात. येस, पण टार्गेट ठेवायचं आहे आपल्याला पैकीच्या पैकी गुण मिळवायचं. मग पैकीच्या पैकी गुण मिळवण्यासाठी नेमकी स्ट्रॅटेजी काय असते ते आपण पाहणार आहोत. की नेमकं तुम्हाला आता इथून पुढे अभ्यास कसा करायचा आहे, म्हणजे कुठल्या वेनं जर अभ्यास केला तर तुम्हाला नव्वद प्लस गुण मिळतील. तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, आता अंकगणित आहे, बुद्धिमत्ता चाचणी आहे, सामान्य आहे, मराठी व्याकरण आहे. यामध्ये अंकगणितमध्ये तुम्हाला माहिती आहे की संख्या मालिका असते, संख्या व संख्येचे प्रकार म्हणतो आपण त्याला, बोडमास आहे, गुणोत्तर प्रमाण, शेकडेवारी, वेळवेग अंतर, क्षेत्रफळ असे वेगवेगळे टॉपिक असतात, सरळ व्याज वगैरे. मग आता या टॉपिकची तयारी मित्रांनो, एक तर तुम्ही काय करू शकता, कुठलंही मार्केटमध्ये पुस्तक आहे त्या पुस्तकाचं आधार घेऊन त्यातून तयारी करू शकता, किंवा मित्रांनो कोणत्याही अकॅडमीचे लेक्चर्स बघा, त्या लेक्चर्स बघून तुम्ही तयारी करू शकता. किंवा आपलं म्हणजे आपली बॅच जरी घेतली, आपल्या बॅचमध्ये बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत ट्रिक्सने शिकवलेलं आहे, ती बॅच घेतली तरी चालेल. त्या बॅचमध्ये तुम्हाला प्रॉपर समजा आता संख्या व संख्यांचे प्रकार तुम्ही म्हणजे करताय, संख्या व संख्यांचे प्रकार, तर त्यातला प्रश्न जर आला तर आपला मार्क नाही गेला पाहिजे. आपण काय करत असतो, संख्या व संख्यांचे प्रकार हा टॉपिक तुम्हाला शिकवायचा चाललाय. मग शिकवत असताना मित्रांनो तुम्हाला जे काही पी वाय क्यू आहेत, आतापर्यंत आलेले प्रश्न आहेत, त्याचा आधार घेऊन त्या पद्धतीनं तुम्हाला ते लेक्चर्स मिळतात, म्हणजे ते त्या पद्धतीने तुम्हाला शिकवलं जातं सगळे क्वेश्चन, आणि ते पण बेसिक पासून शिकवलं जातं, बारीक बारीक गोष्टी पण तुम्हाला शिकवल्या जातात, जेणेकरून ऍडव्हान्स लेवलच्या जे क्वेश्चन असतात ते सहज तुम्ही सॉल्व्ह करू शकता. अशा पद्धतीने आपण शिकवत असतो सर्व टॉपिक या पद्धतीनं. पण तुम्हाला काय करायचं आहे, जास्तीत जास्त सराव करायचा. लेक्चर झालं, पीवाय क्यू क्वेश्चन उघडायचे, पीवाय क्यू क्वेश्चन कसे विचारले गेलेले आहेत ते बघायचे, ट्राय करायचं, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायचं. पीवाय क्यू पण लेक्चरमध्ये घेतलं जातं आपल्या एस जे एन अकॅडमीच्या ऍपवरील कोर्समध्ये, त्याची काळजी करायची काय आवश्यकता नाही, ठीक आहे. पण तरी पण पुस्तकातलं उचलायचं, पुस्तकात संख्या संख्यांचे प्रकार टॉपिक उघडला, त्यातले उदाहरण सॉल्व्ह करायला चालू करायचं. याचा फायदा काय होणार आहे, तुमचा सराव चांगल्या पद्धतीने होणार आहे. लेक्चर केलं, नंतर प्रश्न बघितले, असं सर्व टॉपिकवरचे प्रश्न बघायचे आणि तुम्हाला परत आपण टेस्ट पण देतोय. मग काय करायचं, संख्या व संख्यांचं प्रकार याच्यावर लेक्चर झालं की तुम्ही टेस्टद्वारे पण तुमचं प्रॅक्टिस होणार आहे. टेस्ट द्या, परत दुसरा टॉपिक करताय तुम्ही, दुसरा टॉपिक करत असताना ते लेक्चर झाल्यानंतर ना परत टेस्ट द्या, म्हणजे असा तुमचा चांगला सराव होऊन जाईल, सर्व प्रश्न तुमचे चांगल्या पद्धतीनं कव्हर होतील. सूत्राशिवाय गणित आपण शिकवत असतो, गणित बुद्धिमत्ता क्लिअर परफेक्ट होणार, मराठी व्याकरण सामान्य सगळं तुम्हाला प्रॉपर वेनं मिळत आहे आपल्या एस जे एन अकॅडमीच्या ऍपवरील कोर्समध्ये. बुद्धिमत्ता करताना मित्रांनो काय करायचं आहे, समजा बुद्धिमत्तातलं आपलं एक लेक्चर बघितलं, ते लेक्चर बघितल्यानंतर समजा कुठलं अक्षरमालाचं लेक्चर बघितलंय, मग अक्षरमालावर जास्तीत जास्त प्रश्न जे पीवाय क्यू आलेले आहेत ते पुस्तक घ्यायचं. पीवाय क्यूचं पुस्तकाची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल किंवा व्हॉट्सअपवर मला मेसेज करा. व्हॉट्सअप नंबर तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय, शहाऐंशी सव्वीस झिरो नऊ पंचावन्न त्र्याऐंशी या नंबरवर जरी मला मेसेज केला तर महत्वाची कुठली पुस्तक आहे त्याची लिस्ट तुम्हाला त्या ठिकाणी देईन. आणि मित्रांनो लक्षात घ्यायचं की अक्षरमाला लेक्चर झालं बघून की लगेच त्याच्यावर आलेले प्रश्न जास्तीत जास्त सोडवायचे आहेत. तुम्हाला टेस्ट पण दिली जाणार आहे त्या टॉपिकवर, ते टेस्ट प्रॉपर ते उदाहरणं सॉल्व्ह करायचे आहेत. जे उदाहरण येणार नाहीत, काही अडचण आली तर डिरेक्ट माझा तुम्हाला वैयक्तिक सपोर्ट मिळतोय, त्यामुळे काळजी करायची काय आवश्यकता नाही. मग झालं गणित झालं, बुद्धिमत्ताचं पण या पद्धतीने करायचं आहे. परत मित्रांनो मराठी व्याकरण, मराठी व्याकरण समास, परत म्हणी असेल, वाक्प्रचार असतील, प्रयोग असेल, हे टॉपिक करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, काय करायचं आहे. लेक्चर बघत असाल ती वेगळी गोष्ट, पण लेक्चर बघा किंवा पुस्तक वाचा, अगोदर काय करायचं, मराठी व्याकरणाला जरा वेगळी स्ट्रॅटेजी आहे मराठी व्याकरणाला आणि सामान्यांना. तर काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही लेक्चर अटेंड करणार आहे, म्हणजे लेक्चर करणार आहे किंवा पुस्तकातला समास हा धडा वाचणार आहे, तर समास हा धडा वाचताना वाचण्यापूर्वी जे काही आलेले प्रश्न आहेत समास या टॉपिकवर, त्यातले कमीत कमी एक दहा प्रश्न, म्हणजे पीवाय क्यू जे आहेत पोलीस भरतीला आलेले, त्यातले कमीत कमी दहा प्रश्न समासावरचे बघायचे. म्हणजे असं प्रत्येक टॉपिकवरचे, समास करताना समासाचे, प्रयोग करताना प्रयोगाचे दहा प्रश्न बघायचे आणि मग आपण त्या चॅप्टरवर त्या धड्यावर जायचं, धडा वाचायचं. मग धडा वाचताना तुम्हाला प्रॉपर जाणवेल की हा इथून असा असा प्रश्न विचारला गेलाय, म्हणजे तुमचा सेन्स वाढेल की नेमका प्रश्न कसा विचारला जातोय, हे ही कन्सेप्ट तुमची क्लिअर होणार आहे. त्यामुळे प्रश्नांचा सराव खूप महत्वाचा आहे. येस, नाहीतर उगीच रट्टा मारून अभ्यास करून काही उपयोग नाही. प्रश्न आधी वाचला, स्मार्ट वर्क मित्रांनो तुम्हाला प्रॉपर सांगतोय, जर तुम्ही अगोदर प्रश्न वाचले, प्रश्न वाचून मग धड्यावर गेला, परत धडा वाचून परत प्रश्नावर आला की नंतर तुम्हाला समजेल की आता आपल्याला प्रश्न सुटत आहेत किंवा कुठं काय अडचण येत आहे. अडचण आली तर परत बघा, तो धडा क्लिअर होऊन जाईल. अशी तयारी जर केली तर मित्रांनो फायदा होत असतो, हे लक्षात घ्या. सेम जेव्हा तुम्ही सामान्य करताय, चालू घडामोडी करताय, त्यावेळेस पण अशीच कंडिशन आहे. काय करायचं आहे, समजा भूगोला भूगोलातला एखादा तुम्ही सूर्यमाला हा चॅप्टर वाचताय, भूगोलातला भूगोलातला तात्याचा ठोकळा घ्या, बेस्ट आहे, काही प्रॉब्लेम नाही. मग तुम्ही भूगोलातला समजा धडा वाचताय किंवा भूगोलात धडा वाचताना त्याच्यावर सूर्यमालेवर आलेले प्रश्न बघायचे, प्रश्न बघून मग त्या धड्यावर जायचं, परत धड्यावरून परत प्रश्न व्हायचा. असं जर केलं तर तुमचा सराव चांगल्या पद्धतीने होईल. किंवा सामान्य मित्रांनो करताना जास्तीत जास्त पीवाय क्यू वर भर दिला, पीवाय क्यू वर भर दिला तरी भरपूर गोष्टी तुमच्या क्लिअर होतील. आणि आपल्या बॅचमध्ये तर मित्रांनो तुम्हाला प्रॉपर आपण शिकवलेलं आहे की कशा पद्धतीने करायचं, मार्गदर्शन सतत चालूच असतं तुम्हाला की व्यवस्थित प्रॉपर सूर्यमाला, परत पृथ्वी, भारताचा नकाशा, अक्षवृत्त, रेखावृत्त, मकरवृत्त, सगळ्या गोष्टी तुम्हाला, विषुववृत्त सगळं प्रॉपर सांगितलं जातं. त्यामुळं कन्सेप्ट तुमची क्लिअरच होऊन जाते. किंवा तुम्ही स्वतः अभ्यास करताना या पद्धतीनं करायचं आहे. लेक्चरमध्ये आला तर काहीच प्रॉब्लेम नाही, सगळ्या गोष्टी तुमच्या क्लिअर होऊन जातात.
आता पुढची गोष्ट मित्रांनो, तुम्हाला आता हे चालू घडामोडी, आता लक्षात घ्या, जास्तीत जास्त क्वेश्चन चालू घडामोडीवर पण प्रश्न विचारले जातात. मग चालू घडामोडीचं काय करायचं करताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, पी वाय क्यू मार्केटमधून कोणतंही पी वाय क्यूचं पुस्तक मिळतंय किंवा मी तुम्हाला लिंक देईनच पुस्तकाची, त्या ते पुस्तक घेतल्यानंतर मित्रांनो, म्हणजे लिस्ट तुम्हाला पुस्तकाची आपल्या व्हॉट्सअप नंबरवर देईन, व्हॉट्सअप नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. मग तुम्हाला ते पुस्तक घे-, ते पुस्तक घेतल्यानंतर काय करायचं आहे की आता तुम्ही जेव्हा, अ, समजा चालू घडामोडीचं करायचं आहे आपल्याला, चालू घडामोडीचं करत असताना अगोदर दोन हजार चोवीसला दोन हजार तेवीसला प्रश्न कसे विचारले गेले आहेत, समजा स्पोर्ट्सवर, स्पोर्ट्सवर कसे कसे प्रश्न विचारले गेले आहेत ते बघायचे. मग त्या अनुषंगानं गुगलवर सर्च करा किंवा युट्यूबवर सर्च करा किंवा तुम्हाला एक मार्केटमध्ये लक्षवेध म्हणून एक पुस्तक मिळतंय चालू घडामोडी, ते पुस्तक घ्या, त्यातला चॅप्टर खेळ व खेळ व खेळाचे प्रकार वगैरे असं चॅप्टरचं नाव असेल स्पोर्ट्स म्हणून, तर ते चॅप्टर ओपन करायचं, तो तो घटक प्रॉपर बघायचा कुठं आहे आणि तो वाचून घ्यायचा. म्हणजे परत कसा, म्हणजे तुम्ही इथं बघितलं क्वेश्चन कसे आले पीवाय क्यूला, त्या पद्धतीनं दोन हजार पंचवीसला काय घडामोडी झाल्या असतील खेळासंदर्भात तर ते तुमचे कन्सेप्ट तिथं क्लिअर होईल. अशा पद्धतीनं जर गेला तर चालू घडामोडी तुमचा घटक क्लिअर होणार आहे. मग खेळ असेल, निधन असेल आणि बऱ्याच गोष्टी असतील, शोध असतील, विज्ञानाच्या विज्ञान तंत्रज्ञानामधल्या काही चालू घडामोडीचे प्रश्न असतील, अर्थशास्त्रामधील जीडीपी वगैरे ह्याच्या संदर्भात काही प्रश्न असतील, ते तुमचे असे कव्हर होऊन जातील. <coughs> मित्रांनो, आता तुम्हाला हे समजलं असेल की अभ्यास कसा करायचा असतो. भरपूर विद्यार्थी म्हणतात की सर आम्हाला टाइमच मिळत नाही, टायमिंगचं नियोजनच समजत नाही. तर लक्षात घ्या, सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला स्पेशली याच्यावर व्हिडिओ पण देणार आहे मी, डेली टाइम टेबल कशा पद्धती असलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा, तिथं तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल, किंवा व्हॉट्सअपवर मला मेसेज केला तरी तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल. तर बेसिक फक्त सांगतो, आपण दिवसभरामध्ये आपल्याला वेळ किती तास मिळतोय, काय मिळतोय, काम समजा काही जण जॉब करत असतील, जॉबला किती वेळ जातो वगैरे सगळं लिहा, त्या पद्धतीने टाइम काढा की मला वेळ किती मिळतोय आणि त्याचं परत डिस्ट्रीब्युशन करा की मैदानी चाचणीसाठी आणि लेखी चाचणीसाठी कसा कसा सराव करायचा आहे, कसा अभ्यास करायचा आहे वगैरे, त्याचं नियोजन करून तयारी चालू करायची. येस. आणि मित्रांनो, काही जण म्हणतात की सर मी भरपूर वाचतोय पण माझ्या लक्षात नाही. काही जण तर काय करतात माहितीये का, समजा गणिताचा एखादा चॅप्टर केला, वेळ वेग अंतर समजा चॅप्टर केला, तर महिन्यानंतर त्याला बघतात. असं करायचं नाही.
सूर्यमाला वाचलंय तर तो टॉपिक महिना दीड महिन्यानंतर वाचणार परत, मग लक्षात कसं राहील मित्रांनो? हळूहळू प्रत्येक दिवसाला पाच टक्के दहा टक्के डोक्यातून उडून जात असते, आपण विसरत असतोय. दोन दिवसापूर्वी तुम्ही काय केलंय तुमच्या लक्षात नसतंय मित्रांनो, पण एखादी गोष्ट चांगली घडलेली असते ती वारंवार आठवत असते, मग ती कायमस्वरूपी डोक्यामध्ये फिट होत असते. बघा लहानपणीचे काही किस्से तुम्हाला आठवणार मित्रांनो. का आठवणार? कारण त्याला ठाम ठसा उमटलाय त्याच्यावर. तसाच अभ्यासावर ठसा उमटायचा, प्रत्येक कन्सेप्ट ठसा उमटवायचा, मग प्रत्येक कन्सेप्ट तुम्ही विसरणार नाही. मग त्यासाठी काय करायचं आहे की आज जे वाचलेलं आहे ते चोवीस तासाच्या आत त्याच्यावर रिव्हिजन द्यायचं, परत सातव्या दिवशी त्याच्यावर रिव्हिजन द्यायचं, परत अठ्ठावीसाव्या दिवशी रिव्हिजन द्यायचं. ही स्ट्रॅटेजी ठेवली बस तुम्ही काहीच विसरणार नाही. अभ्यास या पद्धतीने करायचा, डायरी मेंटेन करायची, आज काय केलंय ते लिहून ठेवायचं, सातव्या दिवसापूर्वी सात दिवसापूर्वी काय केलेलं होतं त्याचं परत रिव्हिजन, अठ्ठावीसाव्या दिवशी पूर्वी काय केलेलं होतं ते डेट बघायची, त्या पद्धतीने रिव्हिजन करायचं, परफेक्ट होऊन जात. बेस्ट वे आहे. आणि महत्वाचं शॉर्ट नोट्स बनवायचे, विचार करायचा. म्हणजे बघा अभ्यास करताना पन्नास मिनिटं अभ्यास केला, दहा मिनिटं रिलॅक्स, एक तासामध्ये पन्नास मिनिटं अभ्यास, दहा मिनिटं रिलॅक्स, इकडे तिकडे फिरायचं, कंटिन्यू बसायचं नाही. पन्नास मिनिटं अभ्यास वाचलं, दहा मिनिटं मनन चिंतन करायचं, बाथरूमला जावा, इकडे तिकडे फिरा, मनन चिंतन करा, परत या, परत बसा अभ्यासात. मनन चिंतन खूप महत्वाचं आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. जर मनन चिंतन करत नसाल तर तुमच्या डोक्यामध्ये काहीच राहणार. एका तासापूर्वी काय वाचलंय, पन्नास मिनिटापूर्वी, म्हणजे पन्नास मिनिटात वाचलंय, दहा मिनिटात त्याचा विचार करायचा, मी ह्या पन्नास मिनिटामध्ये काय वाचलं, आठवाय चालू करायचं. त्याचा फायदा होतो. काही दिवस तुम्हाला लक्षात येणार नाही, त्रास होईल, पण सराव झाला की तुम्ही कुणाच्या बापाला ऐकणार नाही, परफेक्ट होणार. यस, या पद्धतीनं करत गेला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. रिव्हिजन पण आज केलं चोवीस तासानंतर न सातव्या दिवशी आठव्या दिवशी काहीच प्रॉब्लेम. परत नंतरची स्टेप मित्रांनो महत्वाची कुठली आहे की सराव, जास्तीत जास्त टेस्टचा सराव. म्हणजे शंभर मार्काची टेस्ट आहे ती प्रॉपर द्यायची आणि मिनिट नव्वद मिनिटं असतात ना, पंच्याहत्तर मिनिटाचं टायमिंग लावायचं, टाइम लावून सोडवायचं. सध्या तुम्ही एक आठवड्याला टेस्ट चालू करा, नंतर नंतर कंटिन्यू रोज टेस्ट चालू करा. मैदानी चाचणी झाली तुमची, कंटिन्यू रोज टेस्ट चालू करायची. आता आठवड्याला एक टेस्ट दिली तरी सफिशियंट आहे. येस, मग टेस्ट दिल्यानंतर ना आपल्याला समजतं मित्रांनो, शंभर प्रश्नापैकी समजा तुमचे ऐंशी प्रश्न बरोबर, ऐंशी प्रश्न तुम्ही सोडवले, वीस प्रश्न तुम्हाला वेळ पुरला नाही, इथे तुम्हाला समजलं वेळ पुरत नाही. नंतर ना त्या ऐंशी प्रश्नामध्ये तुमचे काही मिस्टेक झाले, पंधरा प्रश्न चुकले, पासष्टच बरोबर आले. मग पंधरा प्रश्न का चुकले मग त्यातले गणिताचे किती होते, बुद्धिमत्तेचे किती होते, मराठी व्याकरणाचे किती होते, सामान्यांचे किती होते, ते डिस्ट्रीब्यूट करायचं, साईटला करायचं, विभागणी करायची, त्याची वर्गीकरण करायचं. मग समजा गणिताचं तुमचं वेळ वेग अंतरचं चुकलेलं आहे तर तो टॉपिक परत बघायचं. मग आपल्या लेक्चरमध्ये जाऊन बघा किंवा तुम्ही नोट्स काढले नोट्समध्ये जाऊन बघा, ओपन करायचं, का चुकला माझा हा प्रश्न, पहिल्यांदा तो प्रश्न क्लिअर करायचा आणि क्लिअर करून झाला की परत ते टॉपिकच पूर्ण करून घ्यायचं. परत मित्रांनो नंतर तुम्ही टेस्ट देताना वेळ वेग अंतरचा प्रश्न चुकणार आहे का? नाही. वेळ वेग अंतर चुकला, रिव्हिजन केलं की परत दुसऱ्या टेस्टला चुकणार नाही. हळूहळू मित्रांनो तुमच्या मिस्टेक कमी होतात आणि शंभर टक्के तुम्ही मिस्टेक लेस तुमचा पेपर होतो. शंभर टक्के मित्रांनो तुम्ही जेवढे प्रश्न सोडवताय तेवढे ॲक्युरेसी यायला मदत होते. आणि मित्रांनो हे तर झालं तुम्हाला अभ्यास कसा करायचा सगळं सगळं सांगितलं, पण मनात डाऊट कुठला नाही पाहिजे की माझं सिलेक्शन होणार नाही, माझ्यात तेवढे गट्स नाहीत, माझे मित्र आहेत की भरपूर चांगल्या पद्धतीने अभ्यास करतात, त्यांच्यापेक्षा मी कमी आहे, भरपूर फॉर्म आलेले आहेत, पंधरा लाख फॉर्म आलेले आहेत, पंधरा हजार सहाशे एकतीसच्या आसपास जागा आहेत, मग माझं सिलेक्शन कसं होईल एवढ्या पदांमध्ये? तुम्ही काय करताय मित्रांनो, त्या पंधरा हजार सहाशे एकतीस मध्ये स्वतःला बघत नाही, तुम्ही कुठंतरी त्या पंधरा लाख शेवटचा नंबर आहे तो बघता तुम्ही स्वतःला. तसं करू नका. मी तुम्हाला सांगेन या पंधरा हजार सहाशे एकतीस जे पद असतील त्यामध्ये सुद्धा पहिल्या नंबरला बघा. नव्वद प्लस तुम्हाला सांगितलेत गुण मिळवायचे, पण शंभर पैकी शंभर गुण कसे मिळतील हा विचार करा. मैदानी चाचणीमध्ये पन्नास पैकी पन्नास गुण कसे मिळतील हा विचार करा. पॉझिटिव्ह राहा, स्वतःवर विश्वास ठेवा, लिहून ठेवा. <coughs> समजा तुमचं असं नाव असेल, प्रदीप सिरसट नाव आहे, प्रदीप सिरसट नाव लिहा आणि खाली लिहा महा मुंबई पोलीस असेल, सातारा पोलीस असेल, रायगड पोलीस तुम्ही जे देणार आहे ती लिहून ठेवा आणि चिटकवा. आणि लक्ष सतत उठल्यानंतर पण तुमचं लक्ष गेलं पाहिजे, झोपताना सुद्धा लक्ष गेलं पाहिजे, सतत व्हिज्युअलाइज झालं पाहिजे. शंभर टक्के याचा इम्पॅक्ट पडतो मित्रांनो. The power of your subconscious mind हे जे पुस्तक आहे, त्या हे जर पुस्तक वाचलं नसेल तर कधीतरी वेळ मिळाला तर वाचून घ्या, पण आता सध्या तेवढा वेळ नाहीये तुमच्याकडे वाचत बसायला, मी सांगतो तेवढंच करा. स्वतःवर विश्वास ठेवा, मनाला आपल्या ब्रेनला एक हिंट द्या, मनाला हिंट द्या, ब्रेनला पण हिंट द्या की मी हुशार आहे, मी टॅलेंटेड आहे, मला कुणाला घाबरायची गरज नाही, माझ्यात गट्स आहे, मी प्रॉपर तयारी करणार, शंभर टक्के सिलेक्शन मिळेल. मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, एखादी गोष्ट नाही आली ती दहा वेळा जर तुम्ही प्रॅक्टिस केलं, सराव केला त्याचा, तर ती ती गोष्ट तुम्हाला परत चुकत नाही, मिस्टेक होत नाही. समजा एखादा प्रश्न वेळ वेग अंतरचा चुकलाय, तो दहा वेळा त्याचा सराव केला, चांगला सराव केला, परत मिस्टेक होत नसते. सराव करा, जे चुकतंय त्याच्यावरच भर द्या, ज्याच्या ज्याच्यात तुम्ही कमी आहात त्याच्यावर जास्त फोकस करा, शंभर टक्के याचा फायदा होईल. कमी समजायचं नाही स्वतःला.
मित्रांनो, जेवढं काही महत्वाचं आहे तेवढं मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे एकतीस तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत फॉर्म भरायची मुदत आहे, तोपर्यंत फॉर्म भरा. डॉक्युमेंट ज्यांनी काढले नसतील त्यांनी डॉक्युमेंट काढून घ्या प्रॉपर आणि प्रॉपर फॉर्म भरून घ्या. चुकू नका, मिस्टेक करू नका, विचार करून फॉर्म भरा. कुणाला काही डाऊट असतील फॉर्म भरताना किंवा कोणाला अभ्यासासंदर्भात काही शंका असतील, अजून काही माझ्याकडून सांगताना काही राहून गेलं असेल तर तुमचे डाऊट्स काय असतील तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. माझा नंबर सुद्धा तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे, त्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, आपला पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी मिशन भरती कॉम्बो बॅच रेकॉर्डेड बॅच आहे. हा कोर्स तुम्ही जॉईन करू शकता. पाचशे रुपये फी आहे मित्रांनो. ऑफरमध्ये पहिल्या शंभर विद्यार्थ्यांसाठी ही ऑफर असणार आहे. ज्यांना कोणाला जॉईन करायचं आहे त्यांनी sjn Academyचा ऍप डाउनलोड करा आणि जॉईन करून घ्या. अधिक माहितीसाठी शहाऐंशी सव्वीस झिरो नऊ पंचावन्न त्र्याऐंशी कॉन्टॅक्ट करू शकता. जबरदस्त कोर्स आहे. अंकगणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य चालू घडामोडी सगळं कव्हर होतं. यस, हा. आणि ज्यांना लाईव्ह प्लस रेकॉर्डेड दोन्ही पाहिजे असेल तर हा कोर्स तुम्ही जॉईन करू शकता. यस, यामध्ये विशेष भर गणित बुद्धिमत्तेवर देतोय. लाईव्हवर गणित बुद्धिमत्ताच मुलांना जास्त प्रॉब्लेम ठरत असतो. नऊशे नव्याण्णव ही ऑफर प्राइस आहे मित्रांनो, ऐंशी टक्के डिस्काउंट देईल पहिल्या शंभर विद्यार्थ्यांसाठी. ज्यांना कोणाला बॅच जॉईन करायची आहे त्यांनी जावा sjn Academyच्या ऍपवर आणि जॉईन करा, किंवा कॉन्टॅक्ट नंबर जो दिलाय शहाऐंशी सव्वीस झिरो नऊ पंचावन्न त्र्याऐंशी त्यावर मेसेज करा. पोलीस भरती तुम्हाला तो कोर्स दिला जाईल. आणि डेमो लेक्चर पाहिजे असतील तरी पोलीस भरती म्हटला तरी तुम्हाला डेमो लेक्चर त्या ठिकाणी दिलं जाईल. पोलीस भरती असा सिंपल मेसेज करायचा, तुम्हाला हे दिलं जाईल. डेमो लेक्चर दिले जातील. डेमो लेक्चर तुम्ही बघा, किंवा पोलीस भरती डेमो असा मेसेज केला, डेमो लेक्चर देईन, ते डेमो लेक्चर बघायचं आहे. नंतर तुम्हाला आवडलं बॅच जॉईन करा. शंभर टक्के पण मित्रांनो गॅरंटी देतोय, जबरदस्त आपण शिकवत असतो गणित बुद्धिमत्ता, सूत्राशिवाय शिकवत असतो. फी लिमिट म्हणजे फी कमी आहे मित्रांनो आणि लिमिटेड टाइम ही ऑफर असणार आहे, तर लवकर बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी जो तुम्हाला स्क्रीन नंबर दिलेला होता त्या नंबरशी कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.